नमस्ते सर्वांना, Mi jui. आज मी आली आहे पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन. बटाट्याची भाजी तर आपण सगळेच बनवतो, पण आज आपण बटाट्याला देणार आहोत दम आणि बनवणार आहोत दम आलू. त्यासाठी सर्वात आधी मी पाव किलो दम आलू घेतले. त्याची साले काढून स्वच्छ धुतली. बटाटे काळपट होऊ नयेत म्हणून थोडा वेळ पाण्यात टाकून ठेवले. नंतर त्याला काट्याने छिद्र करून घेतले. असे केल्याने मसाला आतपर्यंत छान मुरतो. आता त्यानंतर त्याला थोडं मीठ लावलं व थोडा वेळ बाजूला ठेवले आणि मग ते गरम तेलामध्ये टाकून सोनेरी रंगाचे होईपर्यंत तळून घेतले. आता इथे आपले दम आलू सोनेरी रंगाचे झाले आहेत. आपण त्याला एका डिशमध्ये काढून घेऊ. चला तर आता आपण ग्रेव्हीची तयारी करू. त्यासाठी एका भांड्यामध्ये थोडेसे तेल गरम करून घेऊ. मग त्याच्यामध्ये 2 मोठे उभे चिरलेले कांदे टाकू व गुलाबी रंगाचे होईपर्यंत परतून घेऊ. इथे कांदे परतताना आपण गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. आता आपण त्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या व 4 ते 5 अद्रकचे तुकडेही टाकायचे आहे आणि कांद्याबरोबर तेही अलगद भाजून घ्यायचे आहे. नंतर त्याच्यामध्ये एक मोठा चिरलेला टोमॅटो टाकायचा व तोही त्याच्याबरोबर परतून घ्यायचा आहे. मसाले चांगले परतले की आपण त्याच्यामध्ये 8 ते 10 बदाम टाकायचे आणि एक छोटा चमचा काळी मिरीही टाकायची. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये 5 ते 6 लवंग, 3 छोटी वेलची, दालचिनीचा छोटा तुकडा, जायपत्री स्टारफुलचा छोटा तुकडा टाकायचा आणि थोडेसे परतून घ्यायचे. त्यानंतर आपण 4 ते 5 हिरव्या मिरच्याचे तुकडे व अर्धी वाटी कोथिंबीर व पुदिना टाकायचा व हे मसाले भाजून थंड करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे. वाटताना त्याच्यामध्ये पाव किलो दही टाकायचे आणि ते पुन्हा वाटायचे. चला तर आता फोडणीची तयारी करू. त्यासाठी एका भांड्यामध्ये तेल गरम करून तेजपत्ता टाकू. मग त्यावर आपण आपले वाटलेले वाटप टाकू आणि थोडेसे मिक्स करून घेऊ. नंतर आपण त्याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद व एक चमचा लाल तिखट टाकायचे आणि ते आपण तेल सुटेपर्यंत चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे. इथे आता आपल्या वाटपाला तेल सुटले आहे. आता आपण त्याच्यामध्ये वाटपाचे धुतलेले पाणी टाकायचे आणि ग्रेव्ही चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची. इथे आपल्याला जेवढी दाट पाहिजे आहे तेवढी आपण पाणी टाकू शकतो. त्यानंतर ग्रेव्हीला चांगली कड आली की आपण त्याच्यामध्ये दम आलू सोडायचे आहे आणि चवीनुसार मीठ टाकून झाकण झाकून एक कड काढायची आहे. त्यानंतर वरून आपण कसुरी मेथी टाकायची आणि पुन्हा एकदा भाजीला कड आणायची. आपली इथे दम आलूची भाजी तयार झाली आहे. आता आपण त्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि मग चांगल्या प्रकारे गार्निश करू. अशी ही तयार झाली आहे आपल्या दम आलूची भाजी. ही फुलका, पराठा, भाकरी बरोबर खायला खूप छान लागते. तुम्ही ही भाजी नक्की बनवा, तुम्हाला नक्की आवडेल आणि कमेंटमध्ये मला कळवायला विसरू नका.